धाराशिव जिल्ह्यामध्ये होत असलेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला डावलून महायुतीमधील वरिष्ठ नेत्यांनी शिवसेनेचे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांना उमेदवारी डावलून अर्चना पाटील यांना उमेदवारी मिळाल्याने नाराज झालेल्या वाशी तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देऊन शिवसेनेच्या प्राथमिक सदस्य नोंदणीच्या फॉर्मची होळी केली. धाराशिव जिल्ह्यामध्ये धनुष्यबाण या चिन्हाचं प्राबल्य राहिलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये होत असलेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला डावलून महायुतीमधील वरिष्ठ नेत्यांनी शिवसेनेचे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांना उमेदवारी डावलून अर्चना पाटील यांना भाजपामधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून उमेदवारी मिळाल्याने नाराज झालेल्या वाशी तालुक्यातील शिवसैनिकांनी महायुतीतील सर्व पदाधिकाऱ्यांचा निषेध करत आणि तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पदाचा राजीनामा देऊन शिवसेनेच्या प्राथमिक सदस्य नोंदणीच्या फॉर्मची होळी करण्यात आली. तसेच झालेल्या बैठकीमध्ये सर्व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भावना व्यक्त करत महायुती सरकारमधील वरिष्ठ नेत्यांनी अजूनही वेळ न घालवता संबंधित जागा शिवसेनेला सोडून घ्यावी किंवा उमेदवार बदलून विजयी होणाऱ्या उमेदवाराला उमेदवारी द्यावी अशी मागणी केली असून भविष्यात जर महायुतीचा उमेदवार पराभूत झाला तर याला धाराशिव जिल्ह्यातील शिवसैनिक जबाबदार असणार नाहीत अशी भावना तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. आमचे मार्गदर्शक तानाजी सावंत हे जी भूमिका घेतील ती आम्हाला मान्य आहे. ते जो आदेश देतील तो आम्ही पाळणार असून ते सांगतील ते काम करण्याची आमची भावना पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. या बैठकीला शिवसेना वाशी तालुका प्रमुख सत्यवान गपाट, युवा सेनेचे युवा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब मांगले, उपतालुका प्रमुख विकास तळेकर, वाशी शहर प्रमुख सतीश शेरकर, युवा सेना तालुका प्रमुख प्रवीण गायकवाड, उपतालुका प्रमुख स्वप्नील कोकाटे, नितीन रणदिवे, अशोक लाखे, उद्धव साळवी, नंदू सुकाळे, अक्षय चव्हाण तसेच तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Shahaji Chede, MCN news, Dharashiv.